खूप वेळा आमच्याकडं लोक प्रिस्क्रिप्शन किंवा रिकाम्या औषधाची बॉटल किंवा स्ट्रीप घेऊन येतात आणि सांगतात की आम्हाला हे औषध द्या. आमच्याकडं एखाद्या वेळेस ते औषध उपलब्ध नसेल तर आम्ही त्यांना सांगतो की बाबा, आमच्याकडं सेम ब्रँडचं नाही आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या कंपनीचं किंवा दुसऱ्या ब्रँडचं औषध मिळून जाईल. पण जवळजवळ 80 ते 90% लोक आम्हाला डॉक्टरनी जे औषध लिहून दिले तेच औषध द्या असं सांगून औषध न घेता निघून जातात. एखाद्या वेळेस तुमचे बीपी, शुगर किंवा कोलेस्ट्रॉलचं औषध चालू आहे आणि त्या ब्रँडची तुम्हाला सवय झाली आहे, तर अशा वेळी त्याच ब्रँडसाठी अट्टहास करणं एखाद्या वेळेस ठीक आहे. पण समजा तुमच्याबरोबर एखादा पेशंट आहे, त्याचा कंडिशन ठीक नाही आहे, जर समजा एखादं लहान बाळ आहे, त्याला खूप ताप आला आहे किंवा एखाद्याला जास्त उलट्या होत आहेत, डिसेंट्री लागली आहे किंवा चक्कर येते आणि अशा परिस्थितीत फक्त त्या एका ब्रँडसाठी तुम्ही त्या व्यक्तीला घेऊन 4-5 दुकानं फिरणं खरंच खूप चुकीचं आहे. अशामुळं त्या पेशंटची किंवा त्या व्यक्तीची तब्येत जास्त बिघडू शकते. त्यामुळं एकाच ब्रँडसाठी अट्टहास न करता तुम्ही दुसऱ्या ब्रँडची सेम औषध देखील वापरू शकता. आपल्याकडे एकच औषध अनेक ब्रँड नावाने येतं, जसं की पॅरासिटामॉल हे आपल्याकडं डोलो, क्रोसिन, कॅल्पॉल या अनेक ब्रँड नावाने उपलब्ध आहे. त्यामुळे असं औषध जर तुम्हाला दुसऱ्या ब्रँडचं भेटत असेल सेमच औषध, तर अगदी तुम्ही बिनधास्त घ्या. निरोगी राहा, आनंदी राहा.